नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पित्तशामक आंबट गोड चवीची अगदी बाजारात मिळते तशी आवळा कँडी. आवळा हा आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे, पण तो कच्चा खाल्ला जात नाही, म्हणून आपण आवळ्याचे बरेचसे प्रकार स्टोअर करून ठेवू शकतो आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे आवळा कँडी. अतिशय कमी साहित्य वापरून आपण आज ही आवळा कँडी बनवणार आहोत. आवळा कँडी बनवायला अतिशय सोपे आहे. त्याच्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम इतके आवळे स्वच्छ धुवून आता त्याला वाफवून घेणार आहे. त्याच्यासाठी एका पातेल्यात किंवा कढईमध्ये पाणी ठेवून पाण्याला उकळी आली की त्याच्यावर चाळण ठेवून आपण हे पंधरा ते वीस मि वीस मिनिटासाठी उकडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. पंधरा वीस मिनिटांमध्ये आवळे छान असे सुटसुटीत मोकळे होतात आणि उकडले जातात. आता इथं पंधरा मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता आवळे छान असे उकडलेत, त्याच्या ज्या साली आहेत त्या मोकळ्या व्हायला लागलेत. आता गॅस बंद करून आवळे थंड करून घेतले तिथं मी. आता आपण बियांपासून ते आवळे मोकळे करून घेणार आहोत, त्याच्या फोडी मोकळे करून घेणार आहोत. आवळे व्यवस्थित उकडले गेले की ते खूप इझिली असे मोकळे होतात. तुम्ही पाहू शकता इथं मी सगळ्या आवळ्यांच्या फोडी मोकळ्या करून घेतल्यात. आता ह्या आवळ्यांच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण त्याला छान फाईंड अशी त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक छोटासा आल्याचा तुकडा चिरून टाकलाय आणि त्याला आपण एकदम बारीक अशी त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये अजिबात पण पाण्याचा वापर करायचा नाही. ऑन ऑफ मोडवर जर दोन तीन वेळा फिरवलं तर या आवळ्यांमध्ये पाण्याचा अंश असतो, त्याच्यामुळे छान असं बारीक होतं. तुम्ही बघू शकता आवळ्याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतली. चला तर आता कँडी बनवूया. त्याच्यासाठी गॅसवरती एक पसरट अशी कढई ठेवून घ्यायची आणि आपण जे आवळ्याचं मिश्रण बारीक केलं होतं ते आपण पॅ त्या कढईमध्ये काढून घेणार आहोत. शक्यतो गोल आकाराची कढई असावी म्हणजे आपल्याला हा बॅटर व्यवस्थित असा हलवता येतो. इथं मी अडीचशे ग्रॅम इतक्या आवळ्याचा उपयोग केला होता, तर त्याची साधारणतः एक मोठी वाटी भरून पेस्ट तयार झालेली. तर एका वाटीला एक वाटी इतकं मी साखरेचं प्रमाण घेतलं आहे. या प्रमाणामध्ये छान अशी आंबट गोड चवीची आवळा कँडी बनवून तयार होते. तुम्हाला जर थोडं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त साखर पण वापरू शकता किंवा थोडी कमी पण करू शकता, पण शक्यतो हे प्रमाण वापरून खूप छान चवीची आवळा कँडी बनवून तयार होते. आता हे मी याला पाच मिनटं कंटिन्युअसली हलवते. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीक ठेवूनच ह्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर ते मिश्रण अंगावरती उडू शकतं आणि भाजण्याची शक्यता असते. तर आता याला पाच ते सात मिनटं झालेली आहेत. चवीपुरतं मीठ आणि एक चमचाभर वेलची पूड टाकलेली आहे आणि परत आपण त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. वेलची पूडमुळे कँडीला खूपच छान अशी टेस्ट लागते आणि चव पण खूप छान लागते. बघा, अजून तीन चार मिनटं त्याला मी कंटिन्युअसली हलवून घेतलं आहे. मिश्रण अजून घट्ट झालं आहे. आता त्याच्यावर एक चमचाभर तूप टाकून परत आपण एक दोन मिनटं त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तूप हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि त्याच्यामुळे कँडीला खूप छान चका चकाकी पण येते आणि चवही खूप छान लागते. साधारणतः दहा ते बारा मिनटं मी याला कंटिन्युअसली हलवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता कँडीचं बॅटर आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचाभर लिंबाचा रस टाकून परत व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर कँडी आपली बनायला लागली. तुम्ही बघू शकता मिश्रण छान असं घट्ट झालं आहे. आता इथं एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतला आहे मी आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्याला आपल्या कँडीच्या मिश्रणामध्ये टाकून परत एक ते दोन मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामुळे कँडीला छान असा जेलीचा स्ट्रक्चर येतो आणि अगदी बाजारासारखी कँडी बनवून तयार होते. त्याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. मी याला एकदम बारीक गॅसवरती कंटिन्युअसली हलवते. आता आपली कँडी बनायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता पॅन पॅन बॅटर सोडायला लागला की समजायचं आपली कँडी बनायला तयार झाली. आता परत त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पॅन बॅटर सोडायला लागलाय. आता आपली कँडीचा बॅटर बनवून तयार झालाय. आता आपण जेली सेट करण्यासाठी ठेवून देऊया. फक्त लक्षात ठेवायचं, याला बनवताना गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. जर तुम्ही फुल गॅसवर याला बनवायला गेलात तर हे कर करपू शकतं आणि कँडी आपली काळपट आणि चवीला पण करपट लागू शकते. आता कँडी बनवून कँडीचा बॅटर बनवून तयार झाला आहे. इथं मी एक ताट घेतलं आहे. ताटामध्ये बटर पेपर ठेवून त्याला तूप लावून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण ही सगळी बॅटर काढून घेऊयात.
तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर बटर पेपरचा वापर करा. बटर पेपरला तूप लावून त्याच्यावरती हा बॅटर पसरून घ्यायचा. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ताटाला तूप लावून सुद्धा ह्याला पसरून घेऊ शकता. ते अजिबात पण चिकटत नाही आणि छान अशी जेली बनवून तयार होते. आता ह्याला मी एकदम थंड करून घेतलंय रूम टेम्परेचरवरती, फॅन खाली ठेवलं होतं पंधरा वीस मिनिटासाठी. आता चाकूच्या साहाय्याने आपण त्याला कट करून घेणार आहोत. तुम्हाला जसा आकार हवा आहे तशा आकारात तुम्ही जेली कट करून घेऊ शकता. खूपच छान अशी एकदम मार्केटमध्ये भेटते त्या चवीची कुठल्याही मिलावटीशिवाय आवळा कँडी घरी बनवून तयार होते आणि बनवायला अगदी सोपी. बघा किती छान जेलीसारखा स्ट्रक्चर आलाय त्याला. आणि याला बनवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचा अगर आगर किंवा प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला नाही आहे. अगदी घरगुती साहित्याचंच छान अशी आवळा कँडी बनवून तयार होते. आत्ता आवळ्याचा सीझन चालू आहे, तर तुम्हाला हवी इतकी आवळा कँडी तुम्ही बनवून ठेवू शकता. आता याला मी छान असे छोटे छोटे आकारामध्ये कट करून घेतलंय आणि इथं मी पिठी साखरांमध्ये त्याला दोन्ही बाजूनं व्यवस्थित असं घोळून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या कँडी इथं मी आवळ्या पिठी साखरमध्ये व्यवस्थित अशा घोळून घेणार आहोत. आवळा कँडी बनवताना छोटे छोटेच कट करायची, म्हणजे आपण एका टायमिंगला जेवढं खाऊ शकतो त्या आकारामध्येच त्याला कट करायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याचे गोळे पण करू शकता, पण अशा प्रकारे खूप दिसताना खूप छान दिसतं. लहान मुलं आवळे खात नाहीत, तर अशा प्रकारे आवळा कँडी बनवून ठेवू शकता.
आता सगळ्याच कँडीज मी पिठी साखरेमध्ये व्यवस्थित अशा घोळून घेतल्यात. आता त्याच्यावर जे अतिरिक्त पांढरी पिठी साखर दिसते त्याला आपण चाळणीच्या मदतीनं कँडीज टाकून हलक्या हातानं त्याला चाळून घेणार आहोत. म्हणजे वरती जी जास्तीची पिठी साखर लागलेली आहे ती निघून जाईल आणि छान अशी आपली कँडी बनवून तयार होईल. आता इथं मी सगळ्या कँडी थोड्या थोड्या करून चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतल्यात, म्हणजे त्याच्यामध्ये जे वरती लागलेली पिठी साखर आहे ती निघून गेली. ही आवळा कँडी खाताना इतकी सॉफ्ट असते की अगदी वयोवृद्ध माणसं ज्यांना दात नाहीत ती पण इझिली ह्या कँडी खाऊ शकतात. तर तुम्हाला कशी वाटली ही आंबट गोड चवीची अगदी मार्केटमध्ये भेटते तशी आवळा कँडी? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.